जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी जरांगे पाटील ज्यांनी मराठा आरक्षणाचे आंदोलन सुरू केले होते यांना आश्वस्त केलेलं आहे, आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्या मागण्या ज्या होत्या आरक्षणासंदर्भातल्या, ओबीसी नोंदींबद्दलची जी मागणी होती त्याच्या संदर्भात, आता तसा GR किंवा त्याच्यावर कोर्टाचा निर्णय किंवा ते आरक्षण टिकेल का वगैरे वगैरे ह्या नंतरचा विषय आहे. आज रोजी तुर्तास मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन यशस्वी झालं असं म्हणायला हरकत नाही. पण असं म्हटल्यानंतरही ज्या पद्धतीने समाज माध्यमांवर आणि प्रसार माध्यमांवर ज्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत की हे आरक्षणाचं फक्त गाजर आहे, हे संपूर्ण आरक्षण नाही आहे, हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही, सरकार बदलल्यानंतर आरक्षणाच्या तरतुदी बदलतील, इथून ते मनोज जरांगे पाटील हे पवार नी संचलित केलेली व्यक्तीपासून ते हे स्वतः भाजपानं पेरलेली व्यक्ती आहे किंवा एकनाथ शिंदेचेच हे सगळी चाल होती वगैरे वगैरे, एक फडणवीसांची चाल होती, अशा बऱ्याचशा उलटसुलट चर्चा आपल्याला बघायला मिळतात. इथे आमचा मुद्दा सुरुवातीपासून हा राहिलेला आहे कुणबी नोंदींच्या संदर्भात, जो मी खूप वेळा, खूपदा स्पष्ट केलेला आहे. एकाच घरामध्ये कुणबी आणि मराठा अशा नोंदी मराठवाडा विदर्भामध्ये आपल्याला दिसून येतात, बऱ्याच ठिकाणी दिसून येतात. शासनाने जेव्हा कुणबी नोंदी शोधण्याचा कार्यक्रम सुरू केला, ज्यामध्ये त्यांनी समिती नेमली, त्या समिती माझे अत्यंत जवळचे जिवलग मित्र ज्यामध्ये त्या समितीमध्ये होते आणि त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं. आमचे घनश्याम ढाणे त्यामध्ये होते, अशोक सर पाटील त्याच्यामध्ये होते. तर ह्या ज्या कुणबी नोंदी सापडत होत्या किंवा ह्या ज्याच्या आधारावर किंवा रक्ताच्या नात्यामध्ये बरेच जणांना असं म्हणणं आहे की बाबा एक मी पोस्ट बघितली की जे कुणबी होती त्यांनाच आरक्षण आता भेटलेलं आहे, कुणब्यांनाच आरक्षण भेटलेलं आहे, मराठ्यांना ते भेटलेलं नाही, अशा बरेचसा संभ्रम निर्माण करण्याचा याच्यामध्ये प्रयत्न होताना आपल्याला दिसतोय. एकाच घरामध्ये दोन नोंदी असून सुद्धा एकाला आरक्षणापासून वंचित ठेवलं जात होतं, पण आता तसं न राहता हे जर प्रयत्न यशस्वी झाले तर रक्ताच्या नात्यामध्ये कोणाकडे जर का कुणबी प्रमाणपत्र असेल तर त्या आधारे दुसऱ्याला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र घेता येईल, ज्याची कुणबी नोंद सापडलेली आहे. आणि ह्या नोंदी बऱ्यापैकी सापडलेल्या आहे आणि हेच जरांगे पाटलाचं सुरुवातीपासूनचं म्हणणं होतं. यामध्ये मेख अशी आहे की नारायण राणेंसारखी बरेचसे लोक आहेत, बरेचसे माझेही मित्र आहेत की ज्यांना कुणबी म्हणून घ्यायचं नाही आहे कागदोपत्री, त्यांना मराठा म्हणूनच आरक्षण हवं आहे.
तर त्यांच्यासाठी हा लढा संपलेला नाही, त्यांच्यासाठी हा लढा कायम आहे. आणि त्याचमुळे की आम्ही कुणबी म्हणून घेणार नाही. जसं मी तुम्हाला माझं एक उदाहरण दिलं होतं मागे की एक आमचे मित्र आहेत की जे म्हणतात की कोण कुणबी, ज्यांना आम्ही दारावर सुद्धा उभं करत नव्हतो. हा जो काही जणांचा माज आहे, काही जणांचा अहंकार आहे, काही जणांची जेन्युइन भावना आहे, एकदम सहज भावना आहे त्यांची की बाबा आम्ही आमची जात का बदलावी. तर ह्या सगळ्या लोकांसाठी हा लढा यशस्वी झालेला आहे का? तर अजिबात नाही. त्यांना मराठा म्हणून आरक्षण हवं आहे. मराठा म्हणून आरक्षण मिळू शकतं का? त्यासाठी आपल्याला संविधानामधली तरतूद बघावी लागेल, ज्यामध्ये मराठा आरक्षण किंवा कुठलंही आरक्षण, आरक्षण हे गरिबी हटावचा कार्यक्रम नसून तो सामाजिक प्रतिनिधित्वाचा कार्यक्रम आहे. सामाजिक प्रतिनिधित्व कोणाला? तर मागास घटकांना. मागास घटक कोण? जे प्रमाणित झालेले आहेत. आणि जे आज मराठी आहेत त्यांना मागास म्हणून प्रमाणित करणं हे तितकंसं सोपं नाही आणि या आरक्षणाची मुख्य चौकट बदलवणेही सोपं नाही. त्याच्यामुळे हा लढा किती वर्ष पुढे चालेल किंवा त्याला यश येईल का हे सांगता येणं सध्या तरी शक्य नाही किंवा तो लढा यशस्वी होईल असं म्हणणंही शक्य नाही. म्हणून आज याच्यातला जो मध्यम मार्ग आहे की जे खरोखर गरजवंत आहेत, वंचित आहेत, जे खरोखर ज्यांचं शोषण झालेलं आहे या व्यवस्थेमुळे, आरक्षणाच्या व्यवस्थेमुळे शोषण झालेलं आहे. मी प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलतोय, लक्षात घ्या. कुळ कायद्यामध्ये जमिनी गेल्या, गुणवत्ता तुम्हाला वाढवावी लागली, आरक्षण नव्हतं, जनरल कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलं, नोकऱ्या नाहीत, नोकऱ्यांची संधी नाही, शैक्षणिक सवलती नाहीत, अशा ह्या एका व्यवस्थेमुळे ज्यांचं शोषण झालेलं आहे, निदान त्यांना थोडासा दिलासा मिळण्यासाठी हा जर का GR येईल किंवा हा जर का टिकला तर ते अत्यंत योग्य गोष्ट होईल आणि ह्याच्यासाठीच आमचा लढा होता. आता भविष्यामध्ये सरकार बदलल्यानंतर हे टिकेल का नाही टिकेल का याच्यासाठी एक अशी मजबूत तरतूद करणं खूप गरजेचे आहे. याचा लाभ बऱ्याच लोकांना होईल, अजूनही पूर्ण लोकांना होणार अशातला भाग नाही, पण बऱ्याच लोकांना होईल. म्हणून हा लढा यशस्वी झाला असं म्हणायला हरकत नाही, हे आपण म्हणू शकतो. जरांगे पाटील कोणाचा माणूस आहे ह्याच्याशी आम्हाला काही सोयरसुतकच नव्हतं सुरुवातीपासून. या लढ्याच्या मागची जी भूमिका होती आणि जी भूमिका प्रामाणिक होती त्या प्रामाणिक भूमिकेशी आमचं नेहमीच सहमत आम्ही राहिलेलो आहोत. पण अजानच्या मध्ये भाषण बंद करण्यापासून मशिदीत झोपण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीला आमचा विरोध राहिलेला आहे. अजानच्या मध्ये भाषण बंद करणे ही अत्यंत चुकीची चाल आहे, हा अत्यंत चुकीचा प्रघात आहे, तो कोणीही करू नये. दिवसातून 5 वेळा अजान होते, दिवसातून 5 वेळा मशिदीवर भोंगे वाजतात, म्हणून 5 वेळा आपण आपली कामं थांबवावी हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. हे ज्यानं कोणी सुरू केली असेल ते बालिशपणातून सुरू केलेली आहे, अतिशय उदारता दाखवण्यासाठी किंवा सर्व धर्मसंभावाचा किडा जोरात त्याला चावल्यामुळे त्याच्यात ती भावना उत्पन्न झाली असेल, तो भाग वेगळा. पण हा प्रघातच चुकीचा आहे, अत्यंत नालायक गोष्ट आहे. इव्हन फक्त अजानच नाही, मशिदीवरचे भोंगे नाही, कुठलीही गोष्ट राष्ट्रगीत सोडून, राष्ट्रगीत वगळता अशी कुठलीही गोष्ट सुरू होत असताना तुम्ही तुमचं काम सोडून, जसं की एक तुकोबारायांचा अभंग आहे की कुणब्याची जात काय असते तर मढं झाकून पेरणी करणारी जात असते. घरामध्ये मृत्यू ओढवलेला असताना सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की ते झाकून ठेवून सुद्धा पेरणी करणाऱ्यांची जी जमात आहे, जी जात आहे, त्या लोकांनी अशा पद्धतीनं अजान चालू असताना भाषण थांबवणे हा स्वतःच्या धर्माचा, स्वतःच्या निष्ठेचा, स्वतःच्या सन्मानाचा, स्वतःच्या संस्कारांचा अपमान आहे आणि याचा निषेधच आहे. आणि जर खोटं वाटत असेल तर तुकोबारायांचं प्रमाण सुद्धा याला दिलेलं आहे. कर्म करत असताना कुठलीही गोष्ट आडवी आली, पगडीमध्ये विंचू असून विंचू चावत असताना सुद्धा भाषण थांबवायचं नाही, हे संस्कार आहेत आपल्यावर, लक्षात घ्या. कुठलंही काम करत असताना किती मोठी, म्हणजे मी अशी अशी लोक, अशी अशी विभूती बघितलेले आहेत की कीर्तनाची सेवा करताना घरातलं कोणतरी मेल्याची बातमी आली पण कीर्तन पूर्ण करूनच भाऊ गेलेत. असे हरिभक्त परायण या परंपरेमध्ये झालेले आहेत, असे मोठमोठे नेते या परंपरेमध्ये झालेले आहेत. आणि इथं तुम्ही अजानसाठी बाबा भाषणं थांबवताय, हे जे कोणी बालिशपणा केलेला आहे सुरू, हा अत्यंत मूर्खपणा आहे. झोपायला तुम्ही रस्त्यावर झोपले असते तरी चाललं असतं, पण कोणाचा आश्रय घेणे आणि अशा लोकांचा आश्रय घेणे जे प्रभू रामचंद्रांच्या फेऱ्यांवर, प्रभू रामचंद्रांचं नाव घेणाऱ्यांवर दगडफेक करतात आणि इथे तुम्हाला सहिष्णुतेची नाटकं शिकवतात, या अशा लोकांचा आश्रय घेणे सुद्धा हे सुद्धा चुकीची गोष्ट आहे. आणि ते मशिदीमध्ये वारकऱ्यांनी आश्रय घेतला होता आणि तिथे तो अभंग स्फुरला तुकोबारायांना, ही धादांत खोटी गोष्ट आहे. तुकाराम महाराजांच्या बद्दल अनैतिहासिक गोष्टी सांगू नका आणि आम्हाला तर सांगूच नका, आम्ही तुमचे बाप बसलो इथे त्या क्षेत्रामध्ये. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींना समर्थन आहे का जरांगे पाटलांच्या? तर अजिबात नाही. पण जरांगे पाटलांचा जो उद्देश आहे, त्यांनी जो उद्देश साध्य केलेला आहे आणि त्यांनी जेही करून दाखवलेलं आहे त्याच्यासाठी त्यांचं अभिनंदन आहे आणि त्याच्यासाठी आमचं समर्थन आहे आणि ते कायमस्वरूपी राहणार. यामध्ये दुसरा मुद्दा अजूनही असा राहतो की ओबीसी आणि छगन भुजबळ. आज छगन भुजबळ ज्या पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत आणि ज्या ओबीसी लोकांना त्यांनी आश्वासन दिलं होतं की तुमचा हक्क आम्ही मारला जाऊ देणार नाही, आणि त्याच्यासाठी पार नक्षलवाद्यांना घेऊन ते व्यासपीठावर गेले, पार नक्षलवाद्यांना घेऊन. मी परत परत सांगतोय की ओबीसी सभांमध्ये जे नक्षलवादी जाऊन यांच्या मांडीला मांडी लावून बसले, की जे भाजपाच्या मांडीला मांडी लावून बसलेले आहेत, त्या छगन भुजबळांचं आज काय, त्यांचं आज मत काय, ते त्यांच्या ओबीसी बांधवांना कुठला दिलासा देतील ज्याच्यासाठी त्यांनी हा लढा उभा केलेला होता, त्यांचं काय मत आहे, ते भाजपात राहतील का याच्यानंतरही, किंवा ते परत त्याच्यासाठी आळकुटी आणतील, ह्या भूमिका सुद्धा भाजपाने स्पष्ट करणं खूप गरजेचे आहे. हे सुद्धा त्यात महत्त्वाची गोष्ट आहे. एक उत्तम निर्णय आलेला आहे, त्याला कुठेही पद्धतीचं गालबोट लागू नये, त्याच्यावर कुठल्याही पद्धतीच्या कुरघोड्या. आणि आता बस बस इथपर्यंत आमचा एक लढा होता आणि हा पूर्ण हो, यशस्वी हो अशी आमची इच्छा आहे. यापुढे कुठल्या आरक्षणासाठी किंवा कुठल्याही कशासाठी मी तरी ह्या राजकारणामध्ये आणि ह्या चिखलामध्ये दगड मारायला तयार नाही. याला तुम्ही स्वार्थीपणा म्हणा किंवा आपलपोटेपणा म्हणा की माझ्या लोकांचं झालंय, ओके ठीक आहे. आज जर का हे आरक्षण जर का या पद्धतीने मिळालं, यशस्वी झालं, उद्या जाऊन प्रत्येक जण जर का स्वतःचं वेगळं आरक्षण बदलून मागत असेल किंवा आणखीन स्वतःच्या आरक्षणासाठी उद्या मुसलमान सुद्धा रस्त्यावर उतरतील, प्रत्येक जातीला उद्या आरक्षण लागेल आणि त्यामुळे ह्या लढा, हा संघर्ष कायमस्वरूपी सुरूच राहील आणि ही अराजकता कायमस्वरूपीच राहील.
याच्यासाठी काहीतरी परमनंट तोडगा काढला गेला पाहिजे आणि तो शासनाने काढला पाहिजे. शासनाने त्याच्यासाठी समिती नेमली पाहिजे की खरोखर आरक्षण आपण कशासाठी सुरू केलं होतं, ज्या मागास घटकांना सामाजिक प्रतिनिधित्व आम्हाला द्यायचं होतं त्यांना ते मिळालेलं आहे का, त्यांना ते केव्हा मिळणार, त्याच्यासाठी आम्ही काय करतोय आणि कधीपर्यंत हे संपूर्ण आरक्षण सुरू ठेवायचं आहे याचा विचार त्यांनी करायचा आहे. अपलिजमेंट, मुस्लिम अपलिजमेंट आणि दलित अपलिजमेंट हे आपल्या देशामध्ये चरणसीमेवर आहे. काँग्रेसने मुसलमानांची लांगुल चलन चरणसीमेपर्यंत केलं. भाजपा तथाकथित दलित नेते, दलित तथाकथित आंबेडकरवादी यांचं लांगुल चालन मुसलमानांच्याही 10 पावलं किंवा 100 पावलं जास्त पुढे जाऊन करत आहे, हे मी इथं ठासून सांगतो, यात काही दुमत नाही. त्याच्यामुळे काँग्रेसपेक्षा भाजपा काहीतरी फार उजवी आहे याच्यातला भाग नाही, चांगली आहे, ठीक आहे. जसं मी सांगत असतो की राजकारण हे वाईट आणि कमी वाईट याच्यामधला लढा आहे, तर आम्ही कमी वाईट म्हणून भाजपाच्या सोबत राहतो आणि त्याच्या पाठीशी उभे राहतो बऱ्याचदा. पण याचा अर्थ असा नाही की ते करत असलेली प्रत्येकच गोष्ट योग्य आहे. लांगुल चालनाच्या बाबतीत भाजपाने तरी ह्या विषयावर बोलू नये की बाबा काँग्रेसने आतापर्यंत मुस्लिम लांगुल चालन, लांगुल चालनात तुम्हीही कुठेच कमी नाही आहे, तुम्ही त्यांच्यापेक्षा उजवीत आहात. त्यांची एवढी जीभ असेल तर तुमची एवढी जास्त मोठी जीभ आहे, ते एवढी चाटत असेल तर तुम्ही इतके खालून बुळापासून चाटता, त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी सांगायची गरज नाही आहे. हा झाला एक मुद्दा. तर आरक्षणावर एक कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे, हे अशा पद्धतीचे आंदोलनं वारंवार वारंवार झाल्यापेक्षा याच्यासाठी सरकारने काहीतरी प्रयत्न केले पाहिजेत. नेमकी आरक्षणाची तरतूद कशासाठी लागू होती आणि आज त्याची उद्देशपूर्ती झालेली आहे का हे बघण्यासाठी. नसेल झाली तर याच्यावर परत समिती नेमून परत काहीतरी करणं सरकारला अनिवार्य आहे, गरजेचं आहे. आज रोजी आरक्षणाचा लढा यशस्वी झालेला आहे, तुर्तास तो यशस्वी झालेला आहे. यापुढे आणि देश चालवणे म्हणजे काय, संप करणे, बंद करणे, मोर्चे काढणे, रॅल्या काढणे, याच्यातच जर का आपण आपला शक्तिक्षय करत असू, मराठ्यांचा म्हणा किंवा कुठलाही समाजाचा, तर याच्यातून देश पुढे जाणार किंवा पुढे चालेल अशातला भाग नाही. फक्त ही एक टोकाची अन्यायी गोष्ट होती, कारण की मी बघून बसलोय त्या लोकांचे हाल, ज्या लोकांकडे कुणबी प्रमाणपत्र नव्हते, जे मराठा होते आणि ज्यांच्याकडे म्हणजे घरामध्ये चूल पेटवण्याची सुद्धा परिस्थिती नाही आणि फक्त मराठा असल्यामुळे ते वंचित आणि शोषित आयुष्य जगत होते. हे चुकीची गोष्ट होती, अन्यायी गोष्ट होती. त्याच्यासाठी आमचा याच्यासाठी या गोष्टीला पाठिंबा होता. भविष्यात ही परिस्थिती राहू नये अशी आमची इच्छा आहे, मनीषा आहे. आणि यापुढे कुठल्याही पद्धतीचं आरक्षण आणि काही संभ्रम आपल्या लोकांच्या डोक्यातून सुद्धा काढून टाकणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांना असा गैरसमज आहे की समान नागरी कायदा आल्यानंतर आरक्षण सुद्धा संपेल. आरक्षणाचा, ॲट्रॉसिटी ॲक्टचा समान नागरी कायद्यासोबत काडीचाही संबंध नाही, याच्याबद्दल जनजागृती होणं गरजेचे आहे. बरेच लोक म्हणतात समान नागरी कायद्यांना सगळ्यांचं आरक्षण रद्द करा. सगळ्यांचं आरक्षण रद्द करणे आणि समान नागरी कायदा ह्या दोन टोकाच्या दोन गोष्टी आहेत. समान नागरी कायद्यामध्ये आरक्षण हा विषय येत नाही. सर्वांचं आरक्षण रद्द करणे ही इतकी सोपी गोष्ट नाही. लोक रस्त्यावर उतरतील, त्याच्यासाठी सरकार आज तयार नाही, त्याची मानसिकता सरकारची नाही. त्यासाठी लोकांच्या मानसिकता बदलवणे, सवलती, आरक्षण, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी बंद करण्यासाठी तितक्या प्रमाणात त्यांच्यामध्ये स्वाभिमान जागृत करणे, पर्यायी व्यवस्था निर्माण करणे, रोजगार निर्माण करणे, शेतमालाला भाव, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव हा सगळ्यात महत्त्वाचा विषय इथे असतो, कारण की बहुतांश वर्ग हा शेतकरी आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी आणि खूप साऱ्या गोष्टींवर इथं चर्चा होणं गरजेचं आहे, तरतुदी होणं गरजेचं आहे. उचलली जीभ लावली टाळाला आणि सर्व आरक्षण बंद करा ते इतकं सोपी नाही, हे आपण इथं समजून घेणं गरजेचं आहे. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा बाबी आहेत आणि सोबतच याच्यातली महत्त्वाची गोष्ट अशी की जो मराठा वर्ग आज उरलेला आहे, ज्या लोकांना आरक्षण घ्यायचं नाही कुणबी म्हणून, EWSची व्यवस्था, EWSची सोय त्यांच्यासाठी आहे. जी लोकं EWSमध्ये बसत नाहीत आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्रही घ्यायचं नाही, त्या लोकांनी कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावं लागेल, कुठेतरी त्यांना त्याग करावा लागेल, कुठेतरी त्यांना सॅक्रिफाईस करावं लागेल. तुमचा सन्मान जर तुम्हाला इतका प्रिय असेल तर तुम्हाला हे खस्ता खाव्या लागतील, तुम्हाला हे गोते खावे लागतील. त्या लोकांच्या मनोधैर्याचं मी खच्चीकरण करत नाही आहे, पण मराठा म्हणून आरक्षण मिळवणे हे फार लांबची बाब आहे. आज बऱ्याचशा वर्गाला जर का हा GR यशस्वी झाला सरकारने आणलेला, किंवा हे आंदोलन जर का संपूर्णतः यशस्वी झालं तर खूप मोठा मराठा समाज आज कुणबीमध्ये विलीन झालेला आहे ऑलरेडी आणि उरलेला तो होईल. आता मूठभर मराठे उरतील ज्यांच्या जात प्रमाणपत्रावर मराठा असेल आणि त्यांना सवलतही घ्यायची नाही, आणि ती लोकं जर का प्रयत्न करतील की आम्हाला आरक्षण हवं आहे तर हा लढा यशस्वी होईल असे चिन्ह फार कमी आहेत. आणि जसं मी सांगितलं की संविधानाच्या मूळ तरतुदींमध्ये बदल करणे इतकं सोपं नाही, त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी आता तडजोडी कराव्या लागतील किंवा त्यांना जर लढायचं असेल तर त्यांना माझ्या संपूर्णतः मनापासून शुभेच्छा आहेत. ज्या ज्या वर्गाला अजूनही आरक्षण हवं आहे त्यांनासुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत. पण आता रस्ते जाम होऊ नयेत, कुठे लाठीचार्ज होऊ नये, त्याची जबाबदारी सरकारने झटकू नये, झटकल्यानंतर परत घेऊ नये, घेऊन माफी मागू नये, परत एखादा असा नेता हिरो उभा करू नये आणि परत सगळ्या सामान्य जनतेला वेठीस धरू नये, एवढीच आमची अपेक्षा आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.